जंगलात राहिलेलो आम्ही, जंगलात चालत गेलेलो 12 वेळा मी चालत गेलो, 12 वेळा. बोला, 9 वाजता चढल्यावर 5 वाजता तिथे पोहोचायचो.
नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाटण तालुक्यातील मळे कोळणे आणि पाथरपुंज या कोर झोनमध्ये, म्हणजे चांदोली वनविभागाच्या कोर झोनमध्ये येणारी ही तीन गावं आहेत. या तीन गावांचे अनेक वर्षापासून पुनर्वसन लांबलेलं आहे. अनेक वेळा आंदोलनं झालीत, शासनाने त्याबद्दल आश्वासनं दिलेली आहेत, परंतु आज अखेर त्या ठिकाणचं पुनर्वसन झालेलं नाही. त्यामुळे आज त्यांनी ते मळे कोळणे पाथरपुंज या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ, तिथले सगळे रहिवाशी चांदोली वन विभाग ऑफिस कराडमध्ये ते आलेले आहेत. या ठिकाणी अधिकारी उपलब्ध नव्हते, तर त्यांनी या ठिकाणी पायरीवर बसून आंदोलन, ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेण्यासाठी आता आपण त्यांच्याशीच बोलूया. ते पुनर्वसन संघर्ष समितीचे संजय कांबळे साहेब आहेत. संजय कांबळे साहेब, आम्हाला माहिती सांगा की आपण या ठिकाणी हा लढा देताय, संघर्ष करताय, गेली अनेक वर्षे आपण हा संघर्ष करताय, तुम्हाला न्याय मिळाला आहे की नाही मिळाला आहे आणि तुम्ही आता इथं का बसलाय याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
साहेब, या सर्व बाबतीत मी तीन गावच्या वतीनं माननीय मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोल्हापूर यांना 6 तारखेला एक पत्र दिलं आणि त्यावेळेस त्यांना विनंती केली की महाशय, आपले प्रमुख उपस्थितीमध्ये वन विभागाचे संबंधित सगळे अधिकारी यांची आणि खातेदार यांची बैठक कराड वन विभागाच्या कार्यालयात नियोजित करावी. आज ही बैठक संपन्न होणार होती. ठरल्याप्रमाणे सर्व खातेदार मुंबई, पुणे गावाहून अतिशय अडचणीतून वेळ काढून त्रासातून ही सगळी या ठिकाणी पोचली आणि ते पोचल्यानंतर आम्ही कार्यालयात प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी DFO madam यांनी आम्हाला सांगितले की CCF sir अत्यंत महत्त्वाच्या मीटिंगमुळे बाहेर गेलेले आहेत आणि ह्या क्षणी ते उपलब्ध नाहीत. आणि मग त्यांना आम्ही सांगितले की सर जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आम्ही ऑफिसच्या पायऱ्यांवर बसतो. आणि त्यानंतर सन्मान्य CCF सरांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की संजय, मी महत्त्वाच्या मीटिंगमुळे मुंबईत गेलेलो आहे आणि मला येण्यासाठी 4 तास लागतील. मी मान्यवरांना सांगितलं की मान्यवर, आपण या ठिकाणी उपस्थित राहाल तोपर्यंत आम्ही आपली प्रतीक्षा करू आणि त्यामुळं या क्षणी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. मान्यवर आल्यानंतर आम्ही त्यांच्यासंग आमच्या ज्या काही अडचणी आहेत, पुनर्वसनास झालेला विलंब आणि आम्ही वेळोवेळी केलेले प्रयत्न याबाबत शासनानं जी उदासीनता दाखवली त्याबाबत सविस्तर चर्चा होईल आणि या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
गेल्या वर्षीच आपण 26 जानेवारी 2024 रोजी तुम्ही पाथरपुंज या ठिकाणी जे असणारं वन विभागाचं गेट आहे त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन केलेलं होतं. मग त्याच्यानंतर तुम्हाला जी काही आश्वासनं मिळाली आणि त्याची काही पूर्तता झालेली आहे किंवा पुढे काय कारवाई झाली याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आंदोलन केल्यानंतर वन विभाग किंवा संबंधित सर्व यंत्रणा काही काळासाठी सतर्क होतात आणि काम केल्यासारखं दाखवतात किंवा कार्यवाही करतोय असंही दाखवतात. आमच्या आंदोलनाच्या आणि संघर्षामुळं बऱ्यापैकी काम होताना दिसत आहे, परंतु ज्या गतीनं शासनाकडनं, वन विभागाकडनं किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांकडनं ज्या वेगानं, ज्या तीव्रतेने काम व्हायला पाहिजे ती तीव्रता, तो वेग आम्हाला दिसत नाही आणि त्यामुळं वेळोवेळी मला या अशा प्रकारचं आंदोलन किंवा विरोध दर्शवावा लागतोय.
मग साधारण तुम्ही किती वर्षापासून हा संघर्ष करत आहात?
1985 पासून हा सगळा पुनर्वसनाचा विषय सुरू झाला आणि आज अखेर या विषयावरती मार्ग निघालेला नाही. मळे कोळणे पाथरपुंज येथील जनता याबाबत सातत्यानं संघर्षशील आहे. शासनाला सर्वतोपरी मदत आणि सहकार्य करूनसुद्धा शासनाचे अधिकारी आणि संबंधित यंत्रणा या फार गांभीर्याने हा विषय घेत नाहीत आणि त्यामुळं वारंवार ही दुर्दैवी स्थिती आमच्यावरती ओढवते.
आता यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार? ही चर्चा समजा चर्चेतून काय निष्पन्न होईल ते आता तुम्हाला समोर येईल आणि त्याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
मी मान्यवरांना विनंती करणार आहे की या ठिकाणी मळे कोळणे पाथरपुंजच्या बाबतीमध्ये पुनर्वसन हे ऐच्छिक स्वरूपाचे आहे आणि यामध्ये शासनाने आम्हाला दोन पर्याय दिलेले आहेत. पर्याय एक हा रोख रकमेचा पर्याय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शासनाकडून तुम्हाला देण्यात येणारा मिळणारा सर्व प्रकारचा मोबदला रोख स्वरूपात घ्या आणि तुम्ही तुमचे स्वतःचे पुनर्वसन करा. आणि पर्याय दोन याच्यामध्ये जमीन आणि खातेदाराच्या स्थावर मालमत्तेचे मूल्यांकन अशा प्रकारचं हे पर्याय आहेत. मी या बैठकीमध्ये याबाबत मान्यवरांना विनंती करणार आहे की 2017 साली पर्याय एक घेतलेल्या तिन्ही गावातील खातेदारांनी बॉन्ड पेपरवरती लिहून दिलेलं आहे की आम्हाला पर्याय एकनुसार मोबदला द्या. आज 8 वर्षे संपली तरीसुद्धा तो मोबदला लोकांना मिळालेला नाही आणि त्यामुळे लोक काहीसे नाराज आहेत आणि परिणामी आज या ठिकाणी आम्हाला या स्थितीमध्ये बसावं लागते. त्याचप्रमाणे पर्याय दोनच्या लोकांबाबतीमध्ये सुद्धा शासनाने सकारात्मक निर्णय घ्यायला पाहिजे. त्यांचं जे काय कामकाज चाललं आहे ते अत्यंत कासवगतीने चाललं आहे आणि म्हणून हा वेळोवेळी विरोध दर्शवण्याची वेळ आमच्यावरती येते.
गेल्या 40 वर्षापासून हा तुमचा संघर्ष चालू आहे, लढा चालू आहे. पुनर्वसनाचे तुम्हाला घोषणा होत्यात, आंदोलन म्हणजे आश्वासनं दिली जातात, परंतु शासनाने, वन विभागाने अतिशय गांभीर्यानं या लोकांच्या समस्याकडे लक्ष देऊन त्यांचं योग्य ते ठिकाणी आणि लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं ही त्यांची मागणी आहे. भले पर्याय 1 असेल किंवा पर्याय 2 असेल, पण त्या त्या पद्धतीनं त्यांना त्याचा मोबदला किंवा जो फायदा आहे किंवा त्यांचं पुनर्वसन आहे ते योग्य ठिकाणी व्हावं असं या ठिकाणी यांची मागणी आहे. ठीक आहे.
खूप खूप धन्यवाद सर. आमची विनंती आहे की आम्ही या ठिकाणी कोल्हापूरचे CCF साहेब, त्याचप्रमाणे उपवन संरक्षक सातारा यांना या मीटिंगसाठी निमंत्रित उपस्थित राहण्याची विनंती केली होती आणि DFO Chandoli असतील, ACF असतील, RF असतील, या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आमच्या प्रश्नांवरती निर्णय घेण्यासाठी आम्ही विनंती केली होती. त्याप्रमाणे आज बैठक होऊ शकते, पण आमची विनंती आहे आपल्या माध्यमातून की ही बातमी किंवा ह्या अशा प्रकारची जी काय संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे ती आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय सातारा यांचे कानावरती आपण घालाल आणि त्यांना याबाबत आमच्या संघर्षाबाबत किंवा आमच्या अडचणींबाबत आपण सविस्तर त्यांच्याशी बोलाल, अशा प्रकारची मी समस्त खातेदारांच्या वतीनं आपणास विनंती करतो. धन्यवाद.
जे काही पर्याय एकमधले जे ऐच्छिक पुनर्वसन आहे हे सर्वांना वेळेत मिळावं. पण हे तुम्हाला जर करायचं शासनाला नसेलच तसं, तर शासनानं आम्हाला आज असं आम्हाला म्हणायचं आहे, आम्ही एक अनपढ लोक आहे की आज तुम्ही 2008पासून आज 2024, जर त्या टायमाला 10,000 रुपये गुंठा होता, आज 10 लाखांना गुंठा झाला आहे. मग 15 लाखाच्या पॅकेजची तुम्ही आम्हाला ॲक्वायर करून दिलेला आहे हे, आणि 20 वर्षानं तुम्ही 10-15 लाखाचं 45 लाख रुपये देणार आहेत का? हे आम्हाला शासनानं काय ते आम्हाला सूचित करावं, हे आम्हाला समक्ष सांगावं, ही अशी आमची अपेक्षा आहे.
पहाटे सकाळपासून बसलेलो आहे, तर मला शासनाला एवढाच बोलण्याचा बोलू इच्छितो की आम्ही जे कागदपत्राची पूर्तता जवळजवळ 7 ते 8 वर्ष झाले ही पूर्णपणे ज्या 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 ठिकाणी त्यांनी मागितली होती ते ते आम्ही सगळं दिलेलं होतं. तरी पण आमची कामं इतक्या वर्षी 8 ते 9 वर्ष झाले का रखडली आहेत? मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर जेवढी आमची जे रोख रक्कमची वगैरे बऱ्याच कामं आहेत आमच्या मळ्याची, 3 गावांची, त्या लवकरात लवकर व्हावी ही शासनाला विनंती करतो.
आज कराडला STR office इथे पुनर्वसनबद्दल एक चर्चा केली होती. मिस्टर श्री संजय कांबळे, ते प्रकल्पग्रस्ताच्या एक अध्यक्ष आहे. इथे मला भेट दिला, ते प्रकल्पासोबत मला भेट देऊन त्याला अर्धा तास चर्चा केली होते त्यांच्या विविध विषयावर. तर पहिल्यांदा त्यांच्या मत काय, इथे पुनर्वसनसाठी दोन पर्याय, पर्याय 1 आणि पर्याय 2. पर्याय 1 ते पॅकेज 1 नाही, ते पॅकेज 1नुसार त्यांना 15 लाख रुपया आम्ही देऊ शकतो शासन निर्णयानुसार. त्यानुसार तुम्ही लवकरात लवकर ऑलरेडी आमच्याकडून प्रस्ताव पण गेलेले आहे वरिष्ठ अधिकारीकडे, तिथून लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध द्यावे म्हणून त्यांच्या विनंती होते. आम्ही लवकरात लवकर हे मंत्रालय स्तरावर आमच्या प्रयत्न पण चालू आहे. मंत्रालयात एक बैठक घेऊन लवकरात त्या विषयाबद्दल निर्णय घेणार आहे. आणि दुसरी प्रश्न आहे पर्याय 2. पर्याय 2 प्रमाणे ते ऑलरेडी आम्ही प्रस्ताव पण पाठवले वरिष्ठ अधिकारीकडे. हे पण थोडं पाठपुरावा करून आम्ही लवकरात लवकर मंजूर करून घेण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि तिसरी गोष्ट आहे, त्यांना 1 एकर जमीन प्रकल्पग्रस्तांना ते उपलब्ध करून द्यावं म्हणून त्यांच्या मागणी होते. हे ऑलरेडी शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे, जमीन उपलब्ध असल्यास त्या जिल्ह्यात त्यांना उपलब्ध करून द्यावे म्हणून नमूद आहे. त्यानुसार मी मॅडम आमच्या सातारा DCF madam Aditi मॅडमला मी विनंती केले होते, तुम्ही थोडक्या मान्य जिल्हाधिकारीसोबत एक बैठक घ्या आणि चर्चा करून या 1 एकर जमीनबद्दल एक योग्य निर्णय घ्यावा म्हणून त्यांना मी सूचना दिलेला आहे. आणि चौथा आहे, कराडच्या बाजूला एक 9 हेक्टर जमीन ऑलरेडी प्रकल्पग्रस्तासाठी मंजूर पण केंद्र सरकार मंजूर पण करून दिलेलं आहे. त्या 9 हेक्टरचं जमीन सपाटीकरण करण्याचं काम आता लवकरच सुरू होणार. ते पण DCF Satara Aditi madam स्तरावर लवकर 1 महिन्यात चालू होणार.
गेली 40 वर्ष झालं यांचा संघर्ष सुरू आहे आणि या 40 वर्षात सर अजून कुठेच म्हणजे सुरुवात पण नाही अजून झालेली. तुम्ही म्हणताय आता ती जागा आहे, त्याच्या जागेचं अजून सर्व करायचं आहे, मग ह्याला नक्की त्यांच्या हातात त्यांना काय मिळणार? एक पिढी गेली त्यांची, मग त्याच्यासाठी का तातडीनं होऊ शकत नाही? म्हणजे काय नक्की समस्या काय आहेत शासनापुढे?
नाही, शासनाकडे आमच्याकडून प्रयत्न चालू आहे. ऑलरेडी प्रस्ताव पण गेला शासनाकडे. हे लवकरात लवकर आम्ही त्या विषयाबद्दल आम्ही काही जास्त बोलू शकत नाही. अधिकारी म्हणून फक्त नुसतं प्रस्ताव आम्ही बनवून पाठवू शकतो आणि वरिष्ठ अधिकाऱ्याला पाठपुरावा करू शकतो.
पण दरवेळेला त्यांना
बट आणि काय झालं आता मी बघा, आता तुम्ही इथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर 3 प्रस्ताव केंद्र शासनाकडून मंजूर पण करून घेतलेले आहे. त्यांच्याकडे पण तसे 30-40 पेंडिंग होते.
ह्या पण आम्ही लवकरात लवकर मंजूर करून घेण्यासाठी आमचा प्रयत्न चालू होणार. नक्की आम्हाला यश मिळणार, त्याबद्दल काही शंका नाही.